Preview, preview.
शिवऋण प्रतिष्ठान पाली आणि प्राणीमित्रांनी दिले जखमी पशुधनाला जीवदान. नागोठणे रोशन पत्की. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गालगत वाकण नाक्यावर एक पशुधन जखमी अवस्थेत असल्याचे फोटो व माहिती महाराष्ट्र राज्यातील एक प्रसिद्ध पत्रकार धम्मशील सावंत यांनी नागोठणे पंचक्रोशी या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकल्यानंतर पत्रकार नारायण म्हात्रे यांनी नागोठणे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर पावलकर यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला, पण ते आजारी आहेत व त्यांनी डॉक्टर गदमले यांचा भ्रमणध्वनी क्रमांक दिला, पण तेही कुर्डूस येथे असल्याचे सांगितले. यात आता काय करायचे, पशुधन तर वाचले पाहिजे. नारायण म्हात्रे यांनी पुन्हा पत्रकार धम्मशील सावंत यांना मोबाईलवरून आपण आपल्या पत्रकारितेचा वापर करून हे पशुधन वाचवण्यासाठी योग्य ते पाऊल उचला. मग त्यांनी पुढे पाली सुधागड येथील भाजप जिल्हा नेते राजेश मपारा यांना संपर्क करून पाली येथील तात्काळ शिवऋण प्रतिष्ठान यांना लागलीच पाचारण करून या पथकामध्ये सर्वस्वी केतन म्हस्के, किशोर खरिवले, वाहतूक पोलीस नियंत्रक प्रवीण शिर्के व नागोठणे येथील प्रसिद्ध कापड विक्रेते व सामाजिक कार्यकर्ते अजित जैन यांनी या पशुधन जखमीवर योग्य ते प्राथमिक उपचार केले. सदरचे पशुधन उपचाराला योग्य साथ देत असल्याचे एकंदरीत चित्र दिसून आले, पण हे पशुधन थोडे जास्तच जखमी व मार लागल्यामुळे पुढील उपचारासाठी पुणे धामणी येथील गोशाळेत पाठवण्यात आले. या पशुधनावर वेळीच उपचार झाले, त्यामुळे त्यांचे प्राण वाचवण्यात यश आले असल्याचे शिवऋण प्रतिष्ठानचे प्रमुख केतन म्हस्के यांनी Garja Maharashtra live चॅनलला बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.